अशोकभाऊ गायकवाड यांच्यावर वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव. मन मंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोकभाऊ गायकवाड यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त सामाजिक सहकार, राजकीय, उद्योग यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व दूरध्वनीवरून अशोकभाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सुहास बाबर, नगरसेवक अमर शितोळे, उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, माजी सभापती सुशांत देवकर, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, विश्वनाथ कांबळे, माजी नगरसेवक सचिन शितोळे, डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील, श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड मेडिकल ग्रुपचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी, माजी नगरसेवक प्रशांत कांबळे, विनोद पाटील, अमित भोसले, विकास जाधव, नितीन पुणेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग भगत, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, महादेव आमने, सुभाष नांगरे, विपुल तारळेकर, प्रकाश गायकवाड, डॉक्टर विजय सूर्यवंशी, विक्रमसिंह पाटील, केदार भोसले, अभिषेक कदम, समीर कदम, असलम मुल्ला, भालचंद्र कांबळे, युवा नेते हर्षवर्धन माने, गजानन सुतार, निखिल सुतार, मन मंदिर बँकेचे व्हाईस चेअरमन चंद्रशेखर यादव, सरव्यवस्थापक सुरेश पवार, भूपेंद्र बारसिंग यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. उपस्थितांचा स्वागत माजी नगरसेवक कृष्णत गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अजित गायकवाड, माजी नगरसेवक ॲडव्होकेट अजित गायकवाड, संदीप गायकवाड यांनी केले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.